नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मागच्या एका एपिसोडमध्ये क्रिकेटच्या, कारण मध्ये मी हेमल कसा आणि आनंदवनाची क्लिप तुमच्यासाठी सादर केली होती विकेंडला, त्याला तुम्ही भरघोस प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. काही जणांनी मला डिटेल्ससुद्धा विचारले की हेमल कसा आनंदवन यांना जर का आम्हाला आर्थिक मदत करायची असेल तर त्याच्याकरता डिटेल्स काय आहेत, ते डिटेल्ससुद्धा मी आत्ता तुम्हाला या काय म्हणतात त्याला या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जरूर मदत करा, त्यांना गरज आहे. त्याच्यापेक्षा हा विचार करा की आपल्याला गरज आहे. चांगलं काम ते तर करतातच आहेत, त्याला हाताला हात लावणं, थोडासा हातभार लावणं याची गरज खरोखर आपल्याला आहे. मी थोडं थोडं करत असतो, एवढंच मी म्हणेन. हां, आता मुख्य मुद्द्यावरती येतो क्रिकेटच्या, कारण पाच टी ट्वेंटीची मालिका पूर्ण झालेली आहे. खूप जणांनी मला अनाहूतपणे एक प्रश्न विचारला की अहो वर्ल्ड कप झाला आणि त्याच्यानंतर चार दिवसामध्ये तुम्ही टी ट्वेंटीची मालिका काय खेळतायत? याला कारण साधं आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ जे काही टी व्ही राईट्ससाठी कॉन्ट्रॅक्ट करतं, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा असतो की भारतीय संघ भारतामध्ये किती मॅचेस खेळणार, याच्यामध्ये टेस्ट किती खेळणार, टी ट्वेंटी किती खेळणार, वन डे किती खेळणार, ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी अर्थकारणाच्या या अवलंबून असतात. त्यामुळे आत्ताची मालिका ही केवळ त्या कॉन्ट्रॅक्टच्या पूर्ततेसाठी गाळलेल्या जागा भरा असं लेले स्टाईलमध्ये गमतीने म्हणावं असं वाटतं. परंतु एक गंमत तुमच्या लक्षात आली का की ऑस्ट्रेलियन संघ बऱ्यापैकी ताकदीने खेळला, त्यांचे महत्त्वाचे खेळाडू खेळले आणि तरीही भारतीय संघाने, म्हणजे मी अजूनही त्याला अ ब वगैरे असा संघ म्हणत नाही, भारतीय संघाने त्यांना चांगला कडवा प्रतिकार केला, चार एक फरकाने मालिकाही जिंकून दाखवली. आणि ह्याच्यामध्ये काही खेळू खेळाडू आहेत ते जबरदस्त चमकलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला ऋतुराज गायकवाडचं चमक तुम्हाला दिसली असेल, यशस्वी जयस्वालची चमक दिसलेली असेल, अक्षर पटेलची चमक दिसली असेल, रवी बिश्नोईची चमक दिसली असेल. त्यामुळे या खेळाडूंनी खरोखर आपलं प्यादं बरोबर पुढे सरकवलेलं आहे. प्यादं पुढे सरकवलं याचा मतलब असा आहे की आता टी ट्वेंटीची टीम निवडत असताना निवड समितीला हा नक्की विचार करायला लागणार आहे की आपण तरुणांकडे हा संघ सोपवायचा का अजूनही अनुभवी खेळाडूंकडे फिरायचं. कारण या खेळाडूंनी दाखवलेल्या चमकीमध्ये आता टी ट्वेंटी क्रिकेट बदललेलं आहे हे सुद्धा हळूच सांगितलेलं आहे. म्हणजे काय, तर काही खेळाडू असे असतात की सुरुवातीला ते खेळा म्हणजे सुरुवात करताना बॅटिंग करताना थोडासा वेळ घेतात आणि नंतर मोठे फटके मारतात. याच्यामध्ये गडबड अशी होते की जर समजा चुकून तो खेळाडू जास्त चेंडू खेळून नंतर आऊट झाला, मोठा स्कोर करू शकला नाही, तर मग ते जे डॉट बॉल्स असतात ते संघाच्या मानगुटी भूत म्हणून बसतात. आताचं टी ट्वेंटीचं क्रिकेट असं आहे, स्टार्ट टू एंड अटॅक करतात. खरोखर वेगळ्या पद्धतीने टी ट्वेंटी क्रिकेट खेळलं जातं.
जर तुम्हाला अपयश आलं, कुणी काही ते जास्त मनावर घेत नाही, त्या चुकातनं सुधारणा काय करायच्या एवढं फक्त मनात नोंदवतात आणि पुढं सरकतात, पण आक्रमणाची भाषा कधी सोडत नाहीत. हा टी ट्वेंटीचा झालेला बदल हा तरुण खेळाडूंनी चांगला अंगीकारलेला आहे. अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की या खेळाडूंना मोठा फटका मारताना जर अपयश आलं, ते आऊट झाले तर ते डोकं धरून बसत नाहीत की बाप रे, अरे मी आऊट झालो, आता काय होणार. कारण टी ट्वेंटी क्रिकेट प्रकारामध्ये आता तसा विचार करून चालत नाही असा जणू काही संदेश त्यांनी सगळ्या बघणाऱ्यांना दिलेला आहे. ह्याच्यामध्ये चार एक फरकानी फा मालिका जिंकणं ही गोष्ट सोपी नव्हती, जी भारतीय संघाने करून दाखवलेली आहे. म्हणून मला वाटतं, जे आधीच्या ह्याच्यात सुद्धा मी मुद्दा नोंदवलेला होता की टी ट्वेंटी क्रिकेट तरुणांच्या हातात दिलं पाहिजे. जुन्या जाणत्या खेळाडूंनी आपला जो बॅटन आहे तो त्यांच्याकडे पास करायला पाहिजे, कारण हा जर का तुम्ही पास केला तर नवीन पिढी घडणारे, नवीन संघ घडणारे, जो पुढच्या वर्षीच्या टी ट्वेंटीसाठी उपयोगाला येईल. मला तरी असं वाटतं I P एलमध्ये ह्या गोष्टीवरती परत एकदा शिक्कामोर्तब होईल. आणि त्याच्याही अगोदर तुम्ही लक्षात घ्या, जे दक्षिण आफ्रिकेमध्ये संघ खेळणारे तेव्हासुद्धा रोहित शर्मा, विराट कोहली खेळणार नाही आहेत. याचा फरक असा होणार आहे की जर तरुण खेळाडूंच्या हातामध्ये टीम दिली तर ते काय करू शकतात. हार्दिक पंड्या अजून खेळलेला नाही आहे, त्याला अजूनही बरं नाही आहे, रिषभ पंत अजून खेळलेला नाही आहे, आणि तरीही तरुण पिढी जी आहे ती आपली चमक दाखवते. दक्षिण आफ्रिकेमध्ये बी टीम खेळणार नाही, दक्षिण आफ्रिका फुल फोर्सनी टीम खेळवेल आणि त्या फुल फोर्सनी खेळणाऱ्या टीमविरुद्ध परदेशामध्ये जर या तरुण खेळाडूंनी परत एकदा चमक करून दाखवली मग तर निवड समितीला खरोखर प्रश्नचिन्ह क-, सोडवायला लागेल. कारण माझं म्हणणं हे बहुतेक त्यांना पटू लागेल की आता टी ट्वेंटी क्रिकेट हे नवीन पिढीच्या हातात द्यायला पाहिजे. ही माझी मतं मी नेहमी नोंदवत असतो, तुमची मतं काय आहेत हे मला जरूर कळवा आणि त्याच्याकरता Facebook page, Instagram channel, YouTube channel याचा सबस्क्रिप्शन, लाईक आणि शेअर करणं हे थांबवू नका. मला कल्पना आहे तुम्ही म्हणाल अहो लेले आता एक लाख सबस्क्रायबर झाले, आता काय करायचं आहे. अहो असं नसतं, रन्स तुम्ही जेवढ्या कराल तेवढं चांगलंच असतं. म्हणून क्रिकेटच्या भाषेतच म्हणतो ते ते सोडू नका. आता मी थोडासा परत भटकंतीला बाहेर पडणार आहे. विमेन्स क्रिक झोन हे जे प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावरती महिलांच्या क्रिकेटचं आम्ही संपूर्णपणे सादरीकरण करत असतो. मग ते व्हिडिओ स्वरूपात असू देत, ऑडिओ स्वरूपात असू देत, लेख स्वरूपात असू देत. त्यामुळे विमेन्स क्रिकेट डॉट कॉम तुम्ही जरूर बघा. YouTube channel, Facebook page, Instagram हे सगळं फॉलो करा, कारण आत्ता महिलांच्या क्रिकेटचा दणक्यात सीझन चालू झालेला आहे. इंग्लंडची टीम भारतामध्ये येते आणि त्याच्यानंतर test matches, T twenty, one day सगळं खेळलं जाणार आहे. हरमनप्रीत किर कौर असू देत, जेमिमा रॉड्रिग्ज असू देत, स्मृती मंधाना असू देत, मेघना सिंग ठाकूर असू देत बॉलिंग करणारी, यांचा सगळ्यांचा खेळ आपल्याला बघता येणार आहे. त्यामुळे महिला क्रिकेटसाठी मी काय करतो तर विमेन्स क्रिक झोन बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. मी प्रत्यक्ष सादरीकरण करणार नाही, माझे कलिग्स तिथं असतील ज्यांना मी थोडंसं मार्गदर्शन आणि पाठिंबा देत असतो. त्यामुळे विमेन्स क्रिक झोन नक्की बघा. आणि त्याचबरोबर टी ट्वेंटी क्रिकेटबद्दल मी जे मत नोंदवलं आहे त्याच्यावरती तुमची मतंसुद्धा नोंदवा. Bye bye.